अनोळखी असेल तरी सांगावं, बाळा असं बोलू नये रे. आणि तरी लहान आणि मोठ्यांचं ऐकावं की नाही ओळख नसताना पण. नारद म्हणाले, मला दुःख होण्याचं सगळ्यात मोठं कारण जर काय असेल तर मोठ्यांचा सन्मान नाही. माणसं स्वतःचं काम नीट करेन असं झालेत. हे रस्ते पाहिले की कळते की नाही? आल्यापासून माझ्या डोक्यात रस्ता हाच विषय आहे. काही नाही, मला 5-6 दिवस तुमच्या इथं राहायचंय, बाकी काही नाही. तरी दुःख नावाची गोष्ट आहे की नाही? स्वतःचं काम मनापासून करायचं नाही. आणि असे पैसे खाल्लेले आहेत ना, ते सगळे वाया जाणार आहेत हे यांना कळत नाही हो. एक रुपया जरी घरामध्ये अनधिकाराचा आला तरी तो आपल्या जीवनाचं वाटोळ करतो. हे Bhagawat ऐकल्याशिवाय कळेल का? म्हणून Bhagawat आला या मुद्दा आहे. पण हे लोक येतच नाहीत Bhagawat आला, ते फक्त मतं मागायलाच येतात एकदम. हा, म्हणून झालं ते बरंच झालं जरा. हा, पुढचा मुद्दा नारद सांगतात, जिथं तिथं अपयशी होत आहेत लोक. अपयश, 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 देवधर्म नको अशी स्थिती झाली. असा मी फिरत फिरत कुठं आलो तर वृंदावनात आलो. असं थोडं भजन करूया, चला. तिकडं पाऊस पडतोय वाटतं. भजन करा, माझ्या पाठोपाठ म्हणा. हा, हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, मुकुंद माधव गोविंद बोल, माधव गोविंद हरी बोल हरी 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 बोल, हरी बोल हरी हरी बोल,